Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना जय भीम. आणि आज माझा भाऊ अक्षय त्याच्या मुलाचा बारसा आहे. तर आज छान असा आम्ही हा सकाळी पाळणा डेकोरेट केला मुन्ना आणि मी. तर थोड्याच वेळात हा कार्यक्रम चालू होईल.
हाय करा. ही आहे गार्गी आणि ही आहे सांजवी.
आईने केला केक, केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 2, बाबांचा आला फोन, फोन घेण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला, मी नाही अभ्यास केला.
आणि इकडे बाबू रडत होता, त्याला भूक लागली होती म्हणून मग त्याला खेळवण्यासाठी त्याची मम्मी छान छान अशी बालगीत गात त्याला गाणं दाखवत होती छान असे आणि खूप मज्जा येत होती.
ताईची हरवली पिन.
ती खूप छान बोलत होती.
घड्याळात वाजले 3, पिन पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 4, बाबाचा मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
बाबाने दिला मार, मार खाण्यात मी नाही अभ्यास केला.
5.
चलो बस हवा.
एकदा
तो आत आहे नाही?
हो.
आणि सोयमचे बाबा कुठे आले?
आले ते पण
ये ना बुवा, इथे बसा.
येतील.
नाही थांबा जरा.
त्याला असं पकडशील, नाहीतर शांत राहते त्याला.
थोडा वेळ घेऊ का त्याला? हा.
त्याचप्रमाणे उपासक साधुकार करा सर्वांनी. साधू, साधू, साधू.
नमो नमो करतायत ना? त्या ज्योतीकडे बघत राहा. नमो नमो बाबू.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि.
अरे किती रडत होता.
इथून फोटो
हे बघतोय ना,
फोटो
हे नाही करणार म्हणजे
समोरून फोटो पाहिजे. ए बाबू पाठव बेटा, बाबू थांबा, नंतर या.
अरे
थांबा.
लबाड बघू बघू शी. ओळखलं मला तू?
आणि हा इकडे आमचा छोटा नन्ना मुन्ना बाबू आहे, त्याचा आता पुढे तुम्हाला नाव समजेलच काय नाव ठेवलंय त्याच्या आत्याने ते. तर बघूयात आपण पुढे. त्याला जाम कंटाळा होता तो, म्हणून रडत होता. तर त्याला पाळण्यात घालतोय, तर बघूया आपण त्याचं नाव काय आहे.
आता आजी नाव बोला, बाबूचं नाव बोला.
या ठिकाणी बाळाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे अयांश.
आयांश.
श्री म्हण ना, अयांशच्या नावाने कुर्र.
आयांश.
आत्या आहे ना, आत्या अयांशच्या नावाने कुर्र करा.
आयांश बोला. आयांश.
याने पाळणा हलव.
पाळणा पाळण्याच्या मध मध फिरतो खेळना, ओ हलके हलके जोजवा जोजवा.
आई ये ग, आई ये हो. अयांशच्या नावाने
अरे वा.
बाळ.
वा वा, या तुम्ही या सगळेजण, छोटे छोटे कंपनी आहे.
अयांश.
हे छोट्या कंपनी सगळ्या.
हे पेढे आणि हे भरा.
ए तुम्ही हलवा.
ए सगळी बाळं या, छोटी.
बाकीच्यांनी बसा. सगळे ते घ्या, ए, सगळे ते घ्यायचं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. बाबू आता 6 महिन्याचा झाला आहे, त्यामुळे तो आता पाळण्यामध्ये खेळतो स्वतःच. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.